हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. रुद्र गेला आहे स्कूलमध्ये, त्याचे पप्पा त्याला सोडायला गेलेत आणि आता आम्ही निघालो डी मार्टला, कारण लवकर निघलं ना की मग रुद्राला घ्यायच्या आधी आम्ही पोहोचेल, नाहीतर मग लेट होतो. कारण डी मार्टला जायचं म्हटलं की 1.5-2 तास तरी कसे जातात ना काहीच समजत नाही. किराणा तर आपण पटपट भरून घेतो आणि बाकीच्या गोष्टी बघतानाच उशीर होतो. तर फुलपाखरू आलंय, ते झाडांवर बसते, तेच मी बघत होते. मस्त वाटतं असं फुलपाखरं वगैरे आल्यानंतर. तर म्हटलं चला दोघंजण जाऊया. रुद्राला घेऊन गेलं ना मग बॅग नाही धरता येत व्यवस्थित आणि मग त्याच्यामुळे मला भीती वाटते गाडीवरती, कारण रुद्र काय करतो मग त्याला माझ्यापाशीच बसायचं असतं, त्याला पप्पाच्या पुढे नसतं बसायचं त्याच्यामुळे. आणि त्याचे स्कूल आहे, मेन म्हणजे पाऊस नाही आहे, तर म्हटलं चला पटकन जाऊन येऊया, कारण पावसाचं सांगता येत नाही, अगदी थोड्या वेळातच सुरू व्हायला बसला आहे तो. त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन जाऊन येऊया. ह्या म्हणजे आज काय अशी घाई नव्हती बाजार आणायची, आठवड्याभरात आणला असता तर चालला असता, पण पावसाचं कसं ठरलेलं नसतं, आज आहे तर उद्या, उद्या आहे तर परवा, असं म्हणजे ठरलेलं नसतं, त्याचं काही सांगता येत नाही त्याच्यामुळे. तर चला आता आम्ही निघतोय डायरेक्ट, आता आपण डी मार्टमध्येच भेटूया. चार चार चार. कोणतं घ्यायचं, कोणतं घ्यायचं बिस्किट? Hide and seek. हे दुसरा हाईड अँड सीक आहे, क्रीम आहे याच्यामध्ये, क्रीमवाला. तरी म्हटलं दुसरा वाटतोय तो, तो वाला नॉर्मल आहे. क्रीमवाल्याचा काही फायदा नाही. रुद्रा क्रीम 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 खातो आणि बिस्किट ठेवतोय साईडला. <laughs> दुसरं कोणतं? मेरीगोल्ड. मेरीगोल्ड नाही चांगलं लागत. आणि वरती काय काम आहे का नाही, राहू दे. <laughs> वरती काय काम नाही, घ्यायचं तर काय नाही, पण एखादी गोष्ट तर घेणारच फिक्स, माहीत आहे, एखादं तरी आवडणारच. आता फक्त बघायसाठी चाललं, आता आलोयच डी मार्टला म्हटल्यानंतर सगळीकडे बघूनच घ्यायचं की काय आहे काय नाही. भारी कुर्ती आहे का? हे पण छान आहे, कसली भारी वाटते नाही, मस्त वाटते. या प्राइस किती आहे?
कोणती? मग ते तिन्ही चारी पण छानच वाटतायत ह्यावाल्या. रुद्रानं चष्मा आला असता तर घेतलाच असता. हा टॉप ना मला तिथं गेल्या गेल्या आवडला म्हणून मी लगेच ट्राय करायला घेतला. किंमत बघितलीच नव्हती, डायरेक्ट ट्राय केला आणि इतका छान दिसत होता ना. आणि नंतर म्हटलं घेऊया घेऊया म्हणून घेऊन आली आणि त्यांनी किंमत बघितली तर हा टॉप 900 रुपयांचा होता. अक्षरशः धक्काच बसला, म्हटलं 900ला हा तर मी पण शिवू शकते. आणि त्याच्यानंतर हा दुपट्टा पण बघितला तर इतके भारी भारी दुपट्टे आलेत ना एकदम ट्रॅडिशनल लुकमध्ये, पण कलर चांगले नव्हते. असं ड्रेसला मॅचिंग टाईप असा थोडासा गोल्डन किंवा पिंक असा वेगळा कलर नव्हता, कलरच वेगळे होते. त्याच्यानंतर इथं मी कढई बघत होते तर विचार करत होती की नॉनस्टिकची घेऊ की स्टीलची घेऊ, पण इथल्या सगळ्याच कढईंना असे साईडला धरायला पकडायला होतं. मला अशी नाही आवडत, मला गोल राऊंडमध्ये आवडती आणि तशी कढईच नव्हती इथे. खाली जाऊन वर आली, 15 मिनटं झालं शोधते. काय करत होता एवढा वेळ? मग जे घ्यायचं ते पटकन तर घ्यायचं ना. मी माझं बघून वरनं खालनं सगळं बघून झालं माझं. <laughs> तरी अजून एकच गोष्ट, शर्ट घ्यायचा आहे का? चालायची प्रॅक्टिस चालू आहे का? उलट चालायची, <laughs> तिथून उलट चालत आलाय. <laughs> चला आता झालंच किराणा घेऊन बाजार. किती टाइमपास केला आपण ना, आज तर जास्त सामान पण नव्हतं घ्यायचं तरी टाइमपास झालाय. चला लवकर, रुद्राला आणायचा टाइम झाला. का तर काल आम्ही आलो आणि माझे इतके पाय दुखत होते ना, कारण परवा रुद्र म्हणजे सगळेजण आम्ही म्हटलं, आता मी पण म्हणजे बऱ्याच जणांचे मोटिवेशनल व्हिडिओ बघते की एक्सरसाइज केल्यानंतर किंवा योगा केल्यानंतर जाड होते वगैरे, आणि म्हणून आम्ही तिघांनी पण केल्या आणि त्या दोघांना एवढं काय होत नाही, पण मला काय माहीत, मी जर एक्सरसाइज केली की माझे पूर्ण हा ज्या मांड्या आहेत ना एकदम थाय पूर्ण दुखतंय आणि अजून दुखतंय. काल तर मी तिकडनं आली डीमार्टमधून, सगळा तसंच्या तसं ठेवलं आणि थोडंसं काम केलं आणि झोपून गेली, कारण इतकं दुखतंय ना अजून झोपच नाही पूर्ण झाली. कारण जेवढा तुम्ही जास्त एक्सरसाइज कराल तेवढा जास्त कंटाळा येतो आणि मग तेवढीच जास्त मला तर झोप येते, कारण मला जास्त कंटाळा आला की जास्त झोप येते. सकाळी तर 8 वाजता उठली, डोळंच उघडत नव्हते आणि उघडले तरी डोळ्यातून पाणी येतं, कारण झोप नाही झाली ना की डोळ्यातून असं पाणी यायला चालू होतं. तर मी काल काहीच काढलं नव्हतं, तर म्हटलं आता आज पटपट काढती आणि भरून तरी ठेवायला लागतं, कारण भरण्या तर मोकळ्या नसतात, आपण दुसरं कशात तरी डब्यातनी वगैरे हे ना सगळं भरून ठेवायचं त्यासाठी. आणि निम्म्यापेक्षा जास्त तर रुद्रने काल काढून टाकले, कारण तो ठेवणार नाही, कारण त्याला किंडर जॉयसाठी त्यानं पूर्ण पिशव्या उलगडून टाकल्या होत्या की माझं किंडर जॉय कुठं ठेवलंय ह्याच्यासाठी. तो असाच करतो त्याचं नेहमी.
ह्यावेळेस काय जास्त बाजार नव्हता आणायचा, कारण थोडंसं आणायचं होतं, बऱ्यापैकी होतं. मागच्या वेळेस इथं बघा, इथं हा साबूतचा डब्बा आहे, पूर्ण गच्च भरलेला आहे, त्याच्यामुळे जास्त काय आणायचं नव्हतं. पण मेन बेसन नव्हतं, बेसन तर लागणारच होतं, कारण मला रुद्रासाठी असं कोणी थालीपीठ वगैरे म्हणा काही बनवायचं असेल तर लागतं. आणि रवासुद्धा, तर मी रवा पॉकेटमधला यूज करते, जो सुट्टा डीमार्टमध्ये भेटतो ना त्याच्यामध्ये थोडे थोडे काय म्हणजे असतं, त्याच्यामुळे रवा असा ना खरखर लागतो त्याच्यामुळे. तर रुद्रासाठी ना चॉकलेट पावडर मागच्या बाजारामध्ये नव्हती आणली, कारण एकदा आणली की त्याला 2 महिने जाते, त्यामुळे महिन्याला नाही लागत, 2 महिने त्याला चालते. आणि आता 8 दिवस झालं संपले असेल, पेतच नव्हता, दूधच पेत नव्हता, आणि त्याच्यामुळे तर जास्तच मग तो त्याला विकनेस जाणवतो, कारण दूधच पेत नव्हता तो. त्याला जर हे चॉकलेट नाही टाकलं तर अजिबात दूध पेत नाही. तुम्ही साखर कितीही टाका त्याच्यामध्ये पिणारच नाही तो. तर किराणामध्ये पण म्हटलं ना तरीसुद्धा हे तूर डाळ वगैरे खूप महाग भेटते, काहीतरी 160 रुपये किलो आहे ही, 160. तर त्यामुळे मग आम्हाला जास्त लागते, कारण आम्हाला डाळ भात वरण भात असलं जास्त लागतं. आणि सोबत मी मसूरची डाळ पण घेते, प्रत्येक बाजारामध्ये असते, कारण खिचडीमध्ये मी टाकते, मसूरच्या डाळीची खिचडी चांगली लागते जरा. ह्या वेळेस पण हा वाला गुळ आणलाय, मागच्या वेळेस वेगळा आणला होता तो, डायरेक्ट पीठ ती असते ना ढीप ती आणली होती, पण ह्यावेळेस म्हटलं हाच घ्यावा, कारण तो ढीपवाला ना खिसत नाही, तो पटकन विरघळत होता, काय माहीत काय झालं होतं, पण तो खूप पटकन विरघळत होता. लाडू करताना बघितला असेल ना तर तो. तर मीठ आमचं ते नेहमीच असतं ना तेच. यावेळेस मूग आणले, कारण मूग घरी असतात गावाकडे, त्याच्यामुळे तिकडनं थोडेफार आम्ही आणतो, पण आता नव्हते तर म्हटलं आणले, कारण भिजाय घालून वगैरे ना प्रोटीनसाठी चांगलं आहे, प्रोटीनने भरलेलं असतं शेंगदाणे वगैरे. तर आम्ही जर 4 व्हीलर वगैरे घेतली ना तर आम्ही ना आम्हाला काहीच घ्यायची गरज लागणार नाही, कारण शेंगदाणे वगैरे, कारण आमचं रानामध्ये शेंगा, ज्वारी, बाजरी, गहू सगळं सगळं इतकं जास्त असतं की आम्हाला काहीच घ्यावं लागणार नाही. आणि तांदूळसुद्धा नाही, कारण तिकडे तांदूळ पण इकडे माझ्या बहिणीच्या तिकडे पिकतो, तर जरा स्वस्त भेटतो, तर तिकडनंच आणता येईल. तर हा आम्हाला काहीतरी 60 रुपये किलोने पडतो, 4 ते 5 किलो घेतला की भरपूर झाला मग जातो, कारण भात जास्त खातो आम्ही, म्हणजे मी तरी जास्त भात खाते. आणि साखर नाही जास्त लागत, एक थोडीशी असली ना, एखाद किलोभर असली तरी आम्हाला महिना निघून जातो त्याच्यामध्ये, कारण चहाला तर आम्ही अगदी 2च चम्मच साखर टाकतो, जास्त काही टाकत नाही. आणि सगळा बाजार आता मला काढून भरून ठेवायचा, त्याच्यासाठी काढती. तर ही सेव त्यांच्यासाठी आणली उपवासाला, पण मी आणि रुद्रच ती खाऊन टाकतो कारण त्यांच्या आधी. आणि मी जसं सांगितलं रुद्राने सगळं काढलं होतं, तरी त्याने बघा हा सगळ्या बॉटल्स उलगडून हे डब्बा उलगडून गुड नाईटच्या टाकल्या होत्या. तर जास्त लागत नाही गुड नाईटचं खरं तर, पण आता पाऊस येतो त्याच्यामुळे मच्छर पण जास्त आहे, त्यामुळे लागते रोज चालूच करावं लागतं. एकही दिवस असं नाही की बंद करून झोपता येतं, अजिबात झोपता येत नाही. त्यामुळं मॅगी तर मॅगी जास्त नाही, 3-4च पॉकेट, आणि रोज ना आम्ही खात, अगदी 8-10 दिवसातनं खाती, पण तरी पण हे म्हणतात की नको खाऊ, 8 ते 10 दिवसातून खाती, जास्त नाही खात. बदाम आणलेत हे मला पॉकेट काहीतरी 400 का काय रुपयांना पडलं हे, नाही 500, 600ला आहे, 550ला आहे. एवढं पण लागतं. रुद्र खातो, भिजाय घालावे लागतात त्याच्यासाठी, त्यामुळं लागतं. आणि लाडू वगैरे करायचे असतील किंवा काहीही करायचं असेल तर ड्रायफ्रूट्स आपल्याला टाकावेच लागतात आणि मुलं असली तर पाहिजेच. तर रुद्रने <laughs> सगळं फोडून ठेवलंय, त्याच्यासाठी हे बर्बॉनचं घेतलं होतं कालच त्याने. त्याचं त्या जे त्याच्या वस्तू आहेत ना त्या सगळ्या कालच फुटल्या. त्यानंतर हा पनीर टिक्का मसाला, तर ह्याची खरंच छान टेस्ट लागते बरं का. सुहानाच आहे पण मस्त लागते. मी जेवढे जास्त पनीर करत नाही पण आपलं कधीतरी. आणि जसं लग्न झालं तसं आमचं एकच तेल असतं फिक्स, ते म्हणजे सोयाबीनचं, फॉर्च्यूनचं सोयाबीन आहे. सोयाबीनच्या दुसरा मी आणतच नाही, नसेल तर आणत नाही, कॅन्सल करतो, नंतर जाऊन आणतो दुसरीकडून, पण तेच घेतो. त्यानंतर बिस्किट वगैरे रुद्रला. तर मागच्या वेळी मी आलं लसूण पेस्ट आणली नव्हती, बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की घरीच कर घरीच कर. मी घरी पण करते पण नाही जमत आहे कधी कधी, इतकी घाई असते. म्हणजे ऑप्शनलसाठी मी घेतली असं काही नाही, आता मी घरीच करते तसं तर, पण तरी पण मी ऑप्शनलसाठी घेतली की ज्यावेळेस आपली घाई असेल का नाही तर कधी कधी मध्ये टाकायची, जास्तच घाई असेल तर, एवढं जास्त नाही. तर आम्हाला 4 किलो तेल लागतंच महिन्याला. तर मी किती कमी तेल वापरते माझ्या स्वयंपाकात, तुम्ही बघता इतकं कमी वापरते तरी सुद्धा तेल हे लागतंयच. कुठं जातं ना काय माहीत, बहुतेक कंटिन्यू आम्ही चपात्या करतो ना त्याच्यामुळेच तेल जास्त लागतंय. आणि रुद्राच्या पप्पाला एवढं जास्त तेलकट खायचं असतं ना, मला तेलकट नाही आवडत, त्यांना जास्त तेलकट आवडतं, कुठलीही भाजी असू दे त्यांना तेल जास्त लागतं त्याच्यामुळे. आणि आता मी आणि हे आणलाय डिटर्जंट, आधीचे 2 आहेत तरी पण हा आणलाय. का आणलाय ते तुम्हाला समजेलच थोड्या दिवसात, कारण एक वॉशिंग मशीन घ्यायचं चाललंय आमचं. वॉशिंग मशीन घ्यायचं म्हणजे घेणारच आहे, फिक्सच आहे, कारण मला खूप काम पडतंय, पण घेऊ की नको हा प्रश्न आहे. तर बघ आता काय घेणारच आहे तसं तर. आणि त्यानंतर साबण आणले, ह्यावेळेस थोडे थोडे ड्रायफ्रुट्स आणले दुसरे बाकीचे, आणि तूप पण आणले. मागच्या बाजारात नव्हतं तूप घेतलं, तर म्हटलं ह्या बाजारात घ्यावं. तर तेल तर आमच्या घरात इतकं तेल आहे का नाही, 2 बॉटल तरी असतील, कारण घरी बनवते आणि भरून ठेवते त्याच्यामुळे भरपूर आहे. पण काय करतात हे दोघंजण, त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या तेलाचा वास येतो. आता सगळ्या आपण त्याच्यामध्ये जडीबुटी फुलं बिलं पानं टाकतो, त्याच्यामुळे वास तर थोडासा येणारच. तरी त्यांना म्हटलं की हे तेल तुमचं चांगलं आहे, पॅराशूट ऑइलपेक्षा ते चांगलं आहे मी घरी बनवलेलं, कारण ते चांगलं तेल आहे, थोडासा वास येतो. मी रुद्रेला तेच वापरते, पण त्यांनी म्हणे की मला नाही, कंपनीत मला वास येतो माझ्या केसांचा. तर म्हटलं ठीक आहे घ्या तुमच्यासाठी, म्हणून त्यांनी छोटी बॉटल घेतली. आणि मेन शॉपिंग म्हणजे काहीच न घेताना तुमचं बिल तर तेवढंच येतं प्रत्येक वेळी ठरलेलंच आहे. आणि अजून दुसरी का, आता हा तर किराणा झाला, तर दुसरं त्यांच्यासाठी पण घेतलं होतं टी शर्ट पॅन्ट घेतल्या त्यांनी, पण त्यांनी कालच त्याचं उद्घाटन करून घालून नाईट घेतले त्यांनी, म्हणजे असं घरी यूज करायचे ड्रेस घेतलेत. आणि त्यांचं चाललंय जिम लावायची, तर जिमसाठी पण त्यांनी तिथून घेतलेत काल डीमार्टमधून. आणि मी माझ्यासाठी ही चप्पल घेतली, एकदम खूप जास्त भरीव आहे.
मस्त आहे, पण काहीतरी 250 का 300ला पडली, पण एकदम मस्त आहे खटखुट. कारण आता दिवाळीला पण घरी जाईल. माझ्याकडे इतक्या जास्त चप्पल आहेत, पण प्रत्येक चप्पल कसे त्या त्या ह्याच्यावरती असतात. तर शूज आपण जीन्सवरती वगैरे किंवा बाकी पण हिलचे वगैरे चप्पल आहेत, पण ते नाही घालतायत, पार्टीवेअर टाईप ते होतंय. आणि आता मी एक ट्रेडिशनल घेतली होती त्या दिवशी, पण ती ट्रेडिशनल लुकला चांगली दिसते, अशी रेग्युलरला नाही चांगली दिसत, त्याच्यामुळे मग म्हटलं नको. आणि रेग्युलरसाठी दोन आहेत, एक सँडल आहे आणि एक दुसरा एक सँडल आहे, पण ते दोन्ही पण मला इतके रुतत आहेत ना, म्हणून म्हटलं नकोच आता बस. आणि त्याच्यानंतर हे एक घेतलंय आप्पे पात्र, तर हे पण काहीतरी 350 का 400ला पडले, 400ला आहे बहुतेक, 380 का 79 असं काहीतरी होतं. तर तुम्ही म्हणाल आता हे आहे बघा पाठीमागं तुम्हाला दिसत असेल इथं आप्पे पात्र आहे. तर का घेतलं, तर मी पहिलं ऑनलाईन घेतलं होतं आणि ऑनलाईन भांडी अजिबात चांगली लागत नाही आहेत. म्हणजे मला तर आप्पे पात्र अजिबात चांगलं लागलं नाही. पहिल्यांदा 2-3 वेळेस चाललं, पण त्याच्यावरचं जे नॉनस्टिक आहे ना ते निघून गेल्याच्या नंतर खाली चिकटायला लागलं, त्याच्यामुळे मग म्हणलं नकोच, ह्याचं काही काम नाही. जर तुम्ही घेणार असेल ना ऑनलाईन आप्पे पात्र तर घेऊ नका, कारण अजिबात चांगलं नाही. ते पण चांगलं 200-250चं होतं, जास्त पण हलकं नव्हतं, पण तरी पण ते नाही मला चांगलं लागलं, म्हणून मग हे घेतलं. आता हे स्ट्रॉंग आणि मेन म्हणजे याला थोडीफार वॉरंटी पण देतात 6 वगैरे महिन्याची, त्याच्यामुळे हे चांगलं आहे डीमार्टमधलं. बॅगनं पण ते काळं आहे आणि पुढून पण असं नॉनस्टिकसारखं आहे, पण याचं नॉनस्टिक पण वेगळं वाटतं थोडंसं, एकदम मऊ आहे. तसं त्याचं नॉनस्टिक असं नव्हतं, त्याचं थोडंसं वेगळं नॉनस्टिक होतं. तर मला वाटतं, माझं म्हणणं आहे की तुम्ही ऑनलाईन घेऊ नका भांडी वगैरे जर घ्यायची असेल, अगदी कमी छोटं भांडं घ्यायचं असेल ना 100 रुपयाचं, तरीही तुम्ही ऑनलाईन घेऊ नका, असं माझं मत आहे. आणि आता ऑनलाईन सगळी पण खराब नसतील बरं का. माझं ते इडलीचं पात्र आहे, इडलीचं भांडं मला चांगलं लागलं ऑनलाईन, पण ते काय माहिती इडलीचं चांगलं लागलं पण हे नाही एवढं चांगलं लागलं. म्हणजे ऑनलाईनचं पण आता काही गोष्टी चांगल्या निघतात, काही बाद निघतात. आता त्याच्यामध्ये आपलं पण असं काही नाही फिक्स की आपणच आहे. तर एवढीच होती शॉपिंग, जास्त काही केलं नव्हतं. कपडे वगैरे भरपूर बघितली होती, पण मला इतकं असं काही घ्यावीशी नाही वाटलं. आणि जे घ्यावीशी वाटत होती त्याचं काय झालं ते तर मी सांगितलंयच. तर चला आता आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. खुश राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा.